चला, सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण इंग्लिशचं TCS पॅटर्नचं सेशन या ठिकाणी बघतोय. आगामी काळातली अंगणवाडी मुख्यसेविका, आदिवासी विभाग भरती, त्यानंतर समाजकल्याण गृहपाल असेल आणि TIT असेल, इतर विविध परीक्षा. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे. काही अडचण असेल तुम्ही ऍप डाउनलोड करून घ्या. अडचण असेल या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकतात. आज TCS pattern मधले प्युअर TCS pattern म्हणतोय, थोडेसे प्रश्न लेटेस्टमध्ये झालेल्या परीक्षा ज्या आहेत त्यामधले मी ऍड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसे प्रश्न तुम्हाला येतात इंग्लिशमध्ये, काय करावं लागेल तुम्हाला, त्याची थोडीशी आयडिया येईल. जे मुख्यसेविकेचे विद्यार्थिनी आहेत, गृहपालच्या विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी मित्र आहेत आणि DIT वाले आहेत, या सगळ्यांनी या ठिकाणी लक्ष द्या. तुम्हाला दिलंय 4 paragraphs are given, out of which 3 have all correct spellings. Choose the paragraphs with the incorrect spelled words. मला आहे ना या प्रश्नांकडे बघितल्यावर एक लक्षात येतंय की तुमचा वेळ खाण्याचा प्रयत्न या ठिकाणी जास्त केला गेलाय, तुमचा टाइमपास करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेलाय, कारण वेळेची लिमिट आहे. तुमचं इंग्लिशचं वाचन स्पीडने पाहिजे, इंग्लिशचं आकलन स्पीडने पाहिजे, हा या ठिकाणी यांच्याकडून तरी हेतू दिसतो आहे अपेक्षित. बघा, 4 पॅसेज दिले तुम्हाला, पॅसेज 4 पॅसेज दिले तुम्हाला, ते वाचायचे. त्यामध्ये कोणता शब्द चुकीचा लिहिला गेलाय एका पॅसेज मधला, एक असेल दोन असेल, तिथे लक्ष द्यायचं. तुम्हाला दिलंय पहिलं, such a social structure is not an agrarian utopia. It's well documented among animals, notably our closest relatives the chimpanzees and bonobos. There are even a number of present day human cultures in which collective fatherhood is practiced, as for example among the Bari Indians. एवढं पहिला पॅसेज आहे हे प्यारा आहे. यामध्ये तुम्हाला कुठे घोळ वाटतोय का? प्रत्येक शब्दाच्या स्पेलिंगकडे तुम्हाला डोळ्यात तेल घालून लक्ष द्यायचं आहे. दुसरं आहे, but if there was little meeting of minds among academics, there was little doubting the impact globalization was having on the world economy and in particular of those three central core areas of it located in North America, Europe and East Asia. इथे काही घोळ वाटतोय का बघा. पुढे, Nandi's horse had been tethered. Nandi's horse had been tethered next to a small platform. The platform had steps leading up to it from the other side. Clearly, this was convenient infrastructure for obese riders who found it a little cumbersome to climb onto a horse. Shiva looked at Nandi's enormous form, then at his unfortunate horse, and then back at Nandi.
या पॅसेजमध्ये कुठे घोळ वाटतोय का? प्रत्येक शब्द. आता याच्यात तुम्हाला काय करायचंय, जे आता समजा इथे टेदर आहे, प्लॅटफॉर्म आहे, लिडिंग आहे, असे कन्व्हिनियंट आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ओबीएस आहे, अशा शब्दांकडे लक्ष द्यावं लागेल की घोळ कुठेतरी आहे का. Out of the gloomy dining room they pass through large folding doors into a sort of library or smoking room wrapped equally in silence, darkness and dust, and from this they regain the hall near the top of the back stairs. घोळ कुठे होतोय ते तुम्हाला बघावं लागेल. बघा, हे सगळे पॅसेज जर वाचले तर घोळ झाला आहे या शब्दामध्ये. इथे ना OBESE, OBS म्हणजे थोडंसं असं मोठं लठ्ठपणा वगैरे आपण ज्याला म्हणतो तसा हा शब्द पाहिजे. हा शब्द तुम्हाला ही स्पेलिंग सापडणार नाही इंग्रजीमध्ये. 3 नंबरचं उत्तर या ठिकाणी जे आहे ते चुकलेलं आहे असं आपल्याला म्हणावं लागतं. एवढं मोठं खोदा पहाड निकला चुहा असं हे वेळ खाणार आहे, पण मार्क्स घ्यायचे आहे, पोस्ट पक्की करायची आहे, तर या वेळ खाऊ गोष्टींना तुम्हाला वेळेत सोडवावं लागेल तरच जमणार आहे. मी पुढे जातोय. Identify the sentence with the correct verb. बघा करेक्ट वर्ब पुढे. She sing a beautiful song at the concert. She singing a beautiful song at the concert. She sang, she sung. आता इथे जर बघितलं तर तुम्हाला थोडंसं पॅसिव्ह व्हॉइस दिसतोय, बरोबर? पॅसिव्ह व्हॉइस म्हणजे भूतकाळाबद्दल बोलल्या जाणार आहे. मग इथे भूतकाळाबद्दल जेव्हा बोललं जाईल, शी सिंग तर येणार नाही, शी सिंगिंग येईल, सँग येईल की संग येईल. बघा 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता इथे ऍट the concert म्हटलेलं आहे, कन्सर्ट म्हटलं आहे, भूतकाळाबद्दल बोलल्या जाईल की चालू कंटिन्युअस बद्दल बोललं जाईल? दोन गोष्टी. ती गाती आहे असं म्हणता येईल, ती गात आलेली आहे म्हणावं लागेल. She sing, she singing a beautiful song at the concert, she sang, she sung. बघा इथे भूतकाळ नाही येणार आहे, इथे येणार she singing a beautiful song at the concert. सध्याची सिच्युएशन चालू असलेली, ते गात आहे अशी सिच्युएशन या ठिकाणी व्यक्त केलेली आपल्याला दिसते. 2 नंबरचं उत्तर येईल. Fill in the blank with the most appropriate option. B dash dash tell me भैया what books have you read. Be reserve, be pervert, be jealous, be serious. आता बी आपण म्हणतो का, बी पॉझिटिव्ह, बी पेशंट. आता इथे मला सांग प्रामाणिकपणे की काय तू बुकमध्ये काय वाचतो आहे. What books have you read, तुला कोणतं बुक पाहिजे आहे वाचण्यासाठी, मला आहे ना सिन्सिअरली सांग, काय सिरियसली सांग. सिरियस हे या ठिकाणी उत्तर येतं, SERIOUS, serious या ठिकाणी उत्तर येणार आहे. शब्दांवर तुमची कमांड असली पाहिजे.
शब्दसंग्रह, व्होकॅब तुमचं चांगलं असणं गरजेचं आहे. त्याला जास्तीत जास्त सराव पेपर सोडवणं. मी तुम्हाला इंग्लिशचे जे मी तुम्हाला टेस्ट पेपर देतोय ना व्हॉट्सअपला, तुम्हाला नंबर दिलाय वरती होम स्क्रीनला, हा नंबर आहे 9673708085. तुम्हाला जे पेपर देतोय, मला वाटतं जवळपास 40 इंग्लिशच्या प्रश्नपत्रिका याच्यामध्ये ऍड केल्या आहे. इंग्लिशच्या सिरीज 1 आणि सिरीज 2 आहे, 40-50 आहे जवळपास. ते सोडवा ते प्रश्न. लेक्चर आहे बेसिकचे, व्होकॅबचे लेक्चर आहेत, ते बघा ॲपवर जाऊन अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर तुमच्या बॅचेसमध्ये. मग कसा स्कोर वाढत नाही. तुम्हाला हे सगळे टेस्ट पेपर पाहिजे असेल, मराठी, इंग्लिश, जीके, गणित, बुद्धिमत्ता, तर मॅथ रिझनिंगचे सुद्धा टाकले त्याच्यामध्ये. सगळे पेपर पाहिजे असतील, परीक्षा कोणती असू द्या, त्या परीक्षेचं नाव आणि मला पेपर पाहिजे असं सांगा. तुम्हाला demo paper, QR code, details त्याचं भेटेल, काय काय भेटणार आहे तुम्हाला, किती किमतीत भेटणार आहे सगळं, आणि व्हॉट्सअपला PDF स्वरूपात येऊन जाईल. हा नंबर, या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. Select the word segment that substitutes, replace the bracketed segment correctly and completes the sentence meaningfully. If no correction is required, choose no correction required. बघा, while they were having dinner, the phone rings with an important call. बघा इथे काय म्हटलंय, were having, the phone rings with an important call. आता इथे दोन गोष्टी दिल्या आहे तुम्हाला, इथे कोणता व्हर्ब वापरायचा आणि इथे कोणता वापरायचा, म्हणजे हा सब्जेक्ट व्हर्ब अग्रीमेंटचा हा प्रश्न आहे. मग इथे हॅड वापरला तर पुढे will ring येईल का, हॅव वापरला तर रिंग्स येईल का, वेअर हॅव्हिंग वापरला तर रँग येईल का, का काही करेक्शनच रिक्वायर्ड नाहीये. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता इथे जर भूतकाळी रूप वापरलं, इथे हॅड वापरलं तर पुढे will ring येऊ शकत नाही. एका ठिकाणी भूतकाळात तीच क्रिया आणि तीच लगे भविष्यामध्ये असं घडत नाही. Have rings असं येऊ शकतं, नाही येऊ शकत. वेअर हॅव्हिंग वापरलं, भूतकाळी आहे आणि हे बघा इथे पास्ट कंटिन्युअस आहे आणि इथे पास्ट सिंपल पास्ट आहे. येस, ही जोडी बसते. While they were having dinner, जेव्हा त्यांचं डिनर चालू होतं ना, the phone rings, rings नाही म्हणू शकतो, रँग, तेव्हा फोन वाजला, rang with an important call. एक गोष्ट चालू आहे तेव्हा ही पुढची क्रिया घडली. इथे उत्तर 3 आलं पाहिजे. आपण यावर घेतलेलं आहे, तुम्हाला शिकवलेलं आहे. Fill in the blank with the most appropriate option. बघा, I dash of a walking stick on the rocky path outside the cottage, a tapping which stop near the gate. बघा, I dash of a walking stick, hear the tapping, hear the tap, hearing the tapping, hears the tap, काय येणार? बघा, 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे.
I dash of a walking stick on the rocky path outside the cottage, a tapping which stopped near the gate. कुठेतरी कंटिन्युअस काळाचा या ठिकाणी आपल्याला भास होतो आहे. आणि मग तुमचं उत्तर काय आलं पाहिजे? 5 नंबरचा प्रश्न आहे. I heard the tapping of a walking stick on the rocky path outside the cottage, a tapping which stopped near the gate. Heard the tapping म्हणावं लागेल. पुढे आपण जातोय. Complete the sentence with the right future tense. बघा, फ्युचर tense ओळखायचा आहे, पण कोणता? He dash the exam if he studies regularly. जर त्याने चांगला कंटिन्युअसली स्टडी केला तर तो नक्की एक्झाम पास होईल. फ्युचर आहे, पण फ्युचर कसा? Will pass, passes, passing. Future म्हटल्यावर तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज या ठिकाणी. हा तुमच्यासाठी सगळ्यात सोपा प्रश्न असणार आहे. Will pass येईल. Choose the correct preposition for the bracketed word. बघा, हे प्रीपोजिशन आहे ना, लय जणांना फसवता. They are angry for you for not attending the meeting. Angry with, at, on, about. एखाद्यावर रागावणं, त्यासाठी आम्ही एक फ्रेज वापरतो. अँग्रीची ती फ्रेज असते, काय कशी असणार ती? अँग्री विथ म्हणावं लागतं त्या ठिकाणी. काय? अँग्री फॉर नाही, angry with. They are angry with, ते रागावले. ओके, त्यांच्यावर अँग्री विथ म्हणावं लागेल. आता पुढचा प्रश्न, तुम्ही ज्या विविध परीक्षा देताय TCS IBPSच्या, तिथे एक चान्स तुम्हाला खूप मोठा आहे, तो म्हणजे पॅसेज. तुम्हाला पॅसेजवर प्रश्न विचारला जाईल, कॉम्प्रिहेन्शनवर प्रश्न विचारला जाईल. तुम्हाला विचारलं, read the given passage carefully and select the most appropriate answer to the question that follow. तुम्हाला असा एक पॅसेज दिला जाईल. तुम्हाला दिले, consumer behaviour is the study of individuals, groups and organizations and all the activities associated with the purchase, use and disposal of goods and services. बघा, थोडंसं कंझ्युमरचं जे वर्तन आहे, ग्राहकाचं वर्तन आहे, त्या संदर्भातला या ठिकाणी आपला हे दिसतोय passage. Consumer behaviour consist of how the consumers emotions, attitudes and preferences affect buying behaviour. त्यांनी एखादा ग्राहक काय खरेदी करतो याच्यावर त्याच्या भावना, त्याचा ॲटिट्यूड आणि त्याला काय घ्यायचंय त्याचा प्राधान्यक्रम या गोष्टी इफेक्ट करत असतात. मी मुद्दा ते आधी पॅसेज वाचून घेतोय, नंतर मग आपण त्याचे प्रश्न बघूया. बघा पुढे, consumer behaviour emerged in the 1940 50 as a distinct sub discipline of marketing but has become an interdisciplinary social science that blends elements from psychology, sociology, social anthropology, anthropology, ethnography, ethnology, marketing and economics. हे सगळे घटक कंझ्युमरवर इफेक्ट करणारे. The study of consumer behaviour formally investigates individual qualities such as demographics, personality, lifestyles and behavioral variables such as usage rates, usage occasion, loyalty, brand advocacy and willingness of provide referrals. म्हणजे एखादा व्यक्ती काही खरेदी करतोय तर त्याच्यावर काय काय घटक परिणाम करतात याचा हा स्टडी आहे थोडक्यात.
ओके, बिझनेस स्टडी आपण त्याला म्हणूया. पुढे, in an attempt to understand people's wants and consumption patterns, consumer behaviour also investigates on the influences of the consumer from social groups such as family, friends, sport and reference group to society in general, brand influencer, opinion leaders. असा पॅसेज दिला आहे आणि तुम्हाला विचारलं identify the structure of the passage. म्हणजे थोडक्यात आपलं मराठी असतं ना, या पॅसेजला शीर्षक द्या, या पॅसेजचा गाभा काय आहे, मग तुम्हाला इथे विचारलं की या पॅसेजचं स्ट्रक्चर काय आहे. बघा प्रश्न कसा येतोय तो समजून घ्या. इथे म्हटलं कॉजेस अँड इफेक्ट दिलेलं आहे, ऑर्डर ऑफ इम्पॉर्टन्स दिलेलं आहे, कम्पेअर अँड कॉन्ट्रास्ट दिलेलं आहे, डिस्क्रिप्टिव्ह रायटिंग आहे. काय म्हणणार तुम्ही या पॅसेजकडे बघितल्यावर? हा कंझ्युमर बद्दल काय करतोय, याची कारणं सांगतोय, याचे परिणाम सांगतोय, महत्व सांगतोय, कम्पॅरिझन करतोय. हा आहे ना डिस्क्रिप्टिव्ह रायटिंग आहे. हे एक वर्णनात्मक लेखन या ठिकाणी केलेलं आहे, डिटेल दिलेलं आहे त्याच्या. इथे उत्तर 4 येतं. पुढे आयडेंटिफाय the suitable title. आता इथे शीर्षक आहे, इथे गाभा विचारला, स्ट्रक्चर विचारलं. बघा थोडासा प्रश्न फसवणार आहे. वर स्ट्रक्चर आहे, इथे टायटल आहे. Consumer behaviour, brand influencer, brand advocacy, business study. काय टायटल काय देणार तुम्ही? 9 नंबरचा प्रश्न आहे, मला वाटतं कोणाच चुकणार नाही. सरळ सरळ आहे, कंझ्युमर बिहेवियरचा अभ्यास या ठिकाणी. इथे उत्तर हे आलं पाहिजे. पॅसेज डबल वाचायची गरज पडायला नको, कारण तेवढा वेळ तुमच्याकडे नसणार आहे. मला ऑनलाईन पेपर सोडवायचा आहे. Okay, identify the correct fact that given the passage. आता पॅसेज जर पूर्ण एकाग्रतेने तुम्ही वाचला तर मग डबल पुन्हा पॅसेजकडे बघण्याची गरज नाही. तरी तुम्ही पॅसेज निहाळू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला एक पॅसेज खाली एक प्रश्न असतो, म्हणजे तुम्ही जेव्हा ऑनलाईन सोडवतात ना पेपर, आता मी हे सगळे प्रश्न एकाखाली एक आणले. पहिला प्रश्न वर पॅसेज, त्याच्याखाली लगेच पहिला प्रश्न, पुन्हा तोच पॅसेज रिपीट, त्याच्याखाली दुसरा प्रश्न, कारण की स्क्रीनवर एका वेळेस तो पॅसेज आणि एक प्रश्न दिसला पाहिजे, याची काळजी कंपनी घेते. हा, तुम्हाला फक्त थोडंसं अभ्यासाकडे लक्ष द्यावं लागेल. करेक्ट फॅक्ट बघा, the study of consumer behaviour investigates human psychology. पहिलं म्हटलं human psychology. Consumer behaviour emerge in the 1940-50s as a distinct sub discipline of business acumen. तिसरं म्हटलंय consumer behaviour studies the impact consumers have on the product. Consumer behaviour is the study of all the activities associated with the purchases, use and disposal of goods and services. Correct एकच आहे. 10 नंबरचा प्रश्न आहे, करेक्ट एकच आहे. त्या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर इथे करेक्ट हे येत आहे, जे study of all activities associated with purchase, use and disposal of goods. वरच्या याच्यामध्ये घोळ झालाय, काय घोळ झालाय तो तुम्ही बघू शकता, तुम्हाला ही पीडीएफ मी देणार आहे. Identify the tone of passage. किती भारी आहे. एकच प्रश्न कसा वेगळा विचारला, एकदा विचारलं स्ट्रक्चर काय आहे, एकदा विचारलं टायटल काय आहे, आता विचारताय टोन काय आहे.
रिंगटोन नाही. याचा हे कोणाकडे आहे? टोन. याच्यातून काय अभिप्रेत होत आहे? टोन म्हणजे आपण त्याला एक फोकस म्हणूया, कशावर आहे, काय दाखवण्यासाठी हा पॅसेज लिहिला गेला आहे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. यामध्ये नेरेटिव्ह आहे, यामध्ये ब्लिसफुल आहे, हे इंट्रोस्पेक्टिव्ह आहे, इमोशनल आहे. इमोशनलचं इथे तर काही नाही, इंट्रोस्पेक्टिव्हचं काही नाही, हे नेरेटिव्ह आहे, वर्णन आहे. वरतीच आपण सांगितलं डिस्क्रिप्टिव्ह रायटिंग, येस नॅरेटिव्ह आहे. नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे. तुम्ही नॅरेटिव्ह हा शब्द यावर्षी राजकारणात ऐकला असेल. बघा, select the option which is the most appropriate antonym of the word in brackets given in the sentence below. Antonym, dash association, loyalty, brand advocacy. Loyalty, loyalty आपल्याला माहिती आहे. लॉयल्टी म्हणजे एक प्रामाणिकपणा, एकनिष्ठता, जे आजकाल दिसते राजकारणात जास्त. मग या लॉयल्टीचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? अर्डर, ट्रिचरी, बॉन्ड, अटॅचमेंट. 12 नंबरचा प्रश्न आहे. बघा, तुम्ही ते आपले आमदार लोक गेले होते ना तिकडे गुवाहाटीला, तेव्हा हा शब्द इंग्रजी वर्तमानपत्रात जास्त ऐकला असेल. तो म्हणजे हा ट्रिचरी, विश्वासघात करणे, लॉयल्टीचा विरुद्धार्थी शब्द हा आहे. पुढे जातोय. The sentence given below contains an idiom. Identify the idiom and choose its correct meaning from the given option. I want to buy a house by the beach, but it may cost me an arm and a leg. <laughs> Cost me an arm and a leg. म्हणजे मला बीचच्या काठावर घर घ्यायचंय मस्त, ते शाहरुख खानच्या मन्नत बंगल्यासारखं, पण इथे आमच्या गावाकडेच घेणं आहे ना. मग आशयाला तुम्ही काय म्हणणार? ही जी म्हण आहे हिचा अर्थ काय होतो? An unexpected event, something you do it immediately, costing a lot of money, to feel excited or nervous. बघा, इंग्रजीला स्किप नाही करू शकत तुम्ही. मग काही विद्यार्थी विद्यार्थी मैत्रिणींच्या मनात असेल की नाही राव, हे जरा डोक्याचा भुगाच करते माझ्या, मी इंग्रजी जरा बाजूला ठेवून नंतर इतर सगळं काय करायचं ते करेल, पण इंग्रजी नाही करणार, असं जमणारच नाही. मी स्वतः तेच केलं होतं आणि मी आपटलो 2-4 वेळेस. नंतर जेव्हा कळालं की भाऊ इंग्रजी शिवाय पर्याय नाहीये, तेव्हा अभ्यास केला. आणि इंग्रजीला थोडा वेळ दिला तर इंग्रजीमध्ये खूप चांगले आउटपुट येतात, हे सगळ्यांना सांगतोय. ओके, तुम्हाला हे सगळं पटत असेल, तुमच्या ज्ञानामध्ये भर पडत असेल तर लाईक करत चला, शेअर करत चला, कमेंट्स करत चला, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. हे जे आहे ना, it may cost me an arm and a leg, हे costing a lot of money, खूप महागडं जे असतं का, त्यासाठी ही proverbs वापरली जाते, लक्षात ठेवा.
समाज कल्याण भरतीची टेस्ट सिरीज आणलेली आहे, आता व्हॉट्सअपला तुम्हाला भेटून जाईल. व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे या नंबरला, समाज कल्याण टेस्ट पेपर पाहिजे म्हणून. त्याचे डेमो वगैरे तुम्हाला पाठवण्यात येईल. ते आवडले तुम्हाला तर तुम्ही पुढे त्या ठिकाणी प्रोसेस करू शकतात. समाज कल्याणची पूर्ण बॅच आहे, निरीक्षक, गृहपाल, लघुलेखकसाठी सगळे विषय, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीके. याच्यामध्ये बॅच घेतली तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा की बॅच घेतलेली आहे, त्याचं पेमेंटचे हे पाठवून द्या Screenshot, तुम्हाला नोट्स फ्रीमध्ये भेटून जातील व्हॉट्सअपला. आता पुढचा प्रश्न आहे, Select the word from the option which is the same in meaning to the word in bracket given in the sentence below. बघा तुमच्या समोर 14 नंबरचा प्रश्न या ठिकाणी आहे. तुम्हाला दिले that ऑक्सम, याचा हे इर्क नाही बरं आहे, ऑक्सम असा उच्चार आहे, जरा नीट थोडंसं लक्ष द्या. Irksome window you can't open because it has a rip screen. आता हे जे ऑक्सम दिलंय ना, याचं तुम्हाला मिनिंग विचारला आहे. समानार्थी शब्द ऍप्लिकेबल, ऍक्सेसिबल, हेल्पफुल, ॲग्रेव्हेटिंग. काय अक्सम म्हणजे काय? एखाद्याला खिजवणार, डिचवणार, खिजवणं माहिती ना, चिडवणार. मग ऍप्लिकेबल, ऍक्सेसिबल, हेल्पफुल, ॲग्रेव्हेटिंग. ॲग्रेव्हेटिंग खिजवणार, चिडवणार, डिचवणार, त्यासाठी हा शब्द लिहून घ्या. The sentence given below is divided into three segments. Choose the segment which has a grammatical error. If there are no error, choose no error option. बघा इथे the elusive treasure was hidden over the ancient temple amidst the dense jungle असं तुम्हाला दिलं आहे. आणि याच्यामध्ये कुठे घोळ झाला आहे, कुठे स्पेलिंगचा दोष आहे का, कुठे स्ट्रक्चरचा दोष आहे का, तुम्हाला ओळखायचं आहे. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चला, काही घोळ कुठे दिसतोय का बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. The elusive treasure was hidden over the ancient temple amidst the dense jungle. सरळ आहे, आर्टिकलचा विषय. हे जे अन्शियंट आहे का, अन अन्शियंट पाहिजे. इथे घोळ झाला, संपला विषय. दिसायला अवघड वाटतं, अवघड नसतं, पण अभ्यास केला तर. अभ्यास नाही केला तर मग सगळ्याच अवघड आहे आमच्यासाठी. Identify the most suitable proverb from the option that captures the situation described below. बघा, John lives by the idea that a kind gesture that is insincere deserves no gratitude. Most suitable proverb म्हटलेला आहे. A forced kindness deserves no thanks. A good deed is never lost. A good face is a letter of recommendation. A friend in need is a friend indeed. <coughs> बघा, मोस्ट सुटेबल प्रोव्हर्ब. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे.
तुम्हाला काय म्हटलंय? John lives by the idea that a kind gesture that is insincere deserve no gratitude. काय 16 नंबरचा प्रश्न इंटरेस्टिंग आहे, फसवणारा आहे. A forced kindness deserve no thanks. या ठिकाणी त्यासाठी जे आहे तुम्हाला समानार्थी म्हण, थोडक्यात मोस्ट सुटेबल proverbs या ठिकाणी विचारले गेले आहे. ती 1 नंबरची येथे आहे. आपण पुढे जातोय. अ फोर्स्ड काइंडनेस डिझर्व्स नाही झालं. पुढे fill in the blank with the future continuous tense. हे सोपं आहे बघा, tense वर तुम्हाला प्रश्न येत आहेत. एका एका पेपरमध्ये दोन दोन प्रश्न येणार आहे. फ्युचर कंटिन्युअस, कंटिन्युअस म्हटलं मी तुम्हाला सांगितलं V4 आला पाहिजे, बस संपला विषय. V4 जिथे नाही ते आधी कट करा. आणि फ्युचर म्हटल्यावर आर येईल का? नाही. डोळे झाकून उत्तर आलं पाहिजे, डोळे झाकून, डोळे लावून, eyes close. Okay. Identify the segment that contains a grammatical error. If there is no error, select no error. बघा इथे काय एरर आहे, एरर कडे लक्ष द्यावं लागेल. एरर म्हणजे काय? एरर म्हणजे सगळं ग्रामर, सगळं ग्रामरच तुम्हाला आलं पाहिजे तर ते एररचा विषय जमतो. After a quarter of an hour, Linnet Doyle got up abruptly and went into the hotel. बघा घोळ कुठे होतोय? 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, घोळ ओळखायचा आहे. After a quarter of an hour, इथे घोळ होऊ शकतो, नाही झाला. Linnet Doyle got up abruptly, spelling मध्ये नाही, and went into the hotel. Yes, हॉटेलमध्ये घुसण्याला इंटूच वापरतो आम्ही, घोळ नाहीये. No error, no error. आणि तुम्हाला असं नो एरर जर तुमच्या अभ्यासात येऊ द्यायचे असेल, तुम्हाला तुमचा स्कोर वाढवायचा असेल तर तुमच्यासाठी एकच कट्टा आहे, अभ्यास कट्टा. प्ले स्टोअरला जा, सर्च करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्हाला जॉईन होता येईल अभ्यास कट्ट्यावर. Choose the incorrectly spelled word from the given passage given below. बघा खरं म्हणजे असा प्रश्न जेव्हा येतो, तुम्हाला काय म्हटलं, इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड. आता इथे थोडासा विचार जर केला तुम्ही थोडा, तर माझं म्हणणं काय आहे, तुम्हाला पॅसेज दिला आणि खाली ऑप्शन दिले, तुम्हाला पॅसेज वाचायची गरजच काय आहे? तुम्हाला डायरेक्ट ऑप्शन दिले, ऑप्शन मधला मिसपेल्ड ओळखा ना, संपला विषय. पॅसेज नाही वाचायचा. Misunderstanding, okay, vocabulary, essential, pivotal, हे तुम्हाला आताच सांगतोय, पॅसेजकडे बघायचंच नाही. काय पॅसेज वाचून फायदा काय तुमचा? इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड दिलंय तुम्हाला, चार दिले ना, चार दिले, तुम्हाला ओळखायचंय की याच्यामध्ये कोणता चुकीचा वर्ड वापरलेला आहे. बघा तुम्हाला लगेच त्या ठिकाणी लक्षात आलं पाहिजे की येस इथे घोळ झालाय. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कारण खाली त्यांनी चुकीचंच दिले स्पेलिंग, तुम्ही असं नका समजू खाली बरोबर स्पेलिंग दिलंय. बघा मिसअंडरस्टँडिंग, मिस MIS understanding मध्ये काही घोळ नाहीये, व्होकॅबलरी काही घोळ नाहीये, इसेन्शियल काही घोळ नाही. पायवोटलमध्ये ना TAL पाहिजे, चौथ्यामध्ये घोळ आहे. वरती वाचायची गरजच नाहीये, पण बघून घ्या. काही वेळेस त्यांनी इथे जर चारही स्पेलिंग बरोबर दिले असतील तर मग वर बघावं लागेल की अरे वर ती स्पेलिंग कशी लिहिलेली आहे, तो एक मुद्दा. नाहीतर मग तिथे गोंधळात पडाल आणि नंतर माझ्यावर ठपका, असा ठपका नाही आला पाहिजे. Rearrange the following sentence to form a coherent paragraph and choose the correct sequence from the option given below. Interesting आहे. हे तुम्हाला सिक्वेन्स लावायला सांगतात म्हणजे सांगतात, सिक्वेन्स लावायला सांगतात म्हणजे सांगतात. तुम्हाला चार सेंटेन्स दिले. The Great Barrier Reef is the largest coral reef system in the world. It stretches over 2300 200 2300 kilometers along the northeastern coast of Australia. The reef is home to a diverse range of marine life, including colorful corals, fish, and sea turtles. Tourists can explore the reef through snorkeling, diving, and boat tours. काल ते एलिफंटा केव्सला जाणारी ती बोट, त्या ठिकाणी तिला अपघात झाला. आपण बघतोय त्या ठिकाणी काही बरेचसे मृत्यू सुद्धा झालेले दिसत आहेत. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचे. बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, पहिला मुद्दा तुम्हाला कशाबद्दल येतोय? टुरिस्ट या ठिकाणी एक्सप्लोअर करतायत. Tourist can explore the reef through snorkeling, diving and boat. इथे पहिला प्रश्न हा येऊ शकतो. मग ते रीफकडे जायचं तर मग रीफ सगळ्यात मोठी रीफ ही आहे. इथे 2 नंबरला तुम्ही the great barrier reef बद्दल बोलू शकता. तिसरं मग त्या रीफचं वर्णन या ठिकाणी आहे. आणि चौथं मग ते रीफ मध्ये काय काय बघायला भेटतं ते चौथं या ठिकाणी आहे. उत्तर तुमचं 1 नंबरचं आलं पाहिजे. <clears throat> थोडंसं सराव केला, विषय सोपा आहे. ऑप्शन तुमच्या समोर असतात, त्याच्यात बसतं की नाही ते साच्यामध्ये ते तुम्हाला बघावं लागेल. शेवटी मी आन्सर की दिली आहे. TIT ची नवीन बॅच चालू आहे. त्याच्यानंतर मुख्य सेविका तांत्रिकची फुल बॅच, दोन्ही बॅचेस चालू आहेत. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, जा डाउनलोड करा, माफक शुल्कात आहे, अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला खूप सारं दर्जेदार कंटेंट या ठिकाणी भेटत आहे. थांबूया, धन्यवाद.